ना नमस्कार.
हा, नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज जोड्या?
आज आहे ना चौदा बैल आहे आपले.
चौदा बैल आणलेले आहेत. संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली जोड्या आपल्याला आज.
हो चौदा बैल आहे. सगळं एक रुपया द्यायचा फक्त साहेब.
बरोबर.
दोन दिवस तीन दिवसची बोली करू, मार्केबाजीची बोली करू आपण, नंतर नंतर पैसे द्यायचे.
बरोबर. पैसे द्यायचे. तर या जोडीचे काय लावली सेट मग आपण?
तिचे सत्तर रुपये हा, साठला फायनल द्यायचे.
सांगायला सत्तर हजार रुपये. साठला फायनल द्यायचे.
हो.
आणि दाताला कसे आहेत अण्णा हे?
नवे दादा मग एकदम हो बिंदास.
दाताला नवे आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत.
हो हो. यांचे यांचे एक्क्याण्णव हो, हे- हे दादा सगळे टायरचे बैल आपले सगळे टायरचे.
हा टायर गाडीचे बी आलेत का बैल? हे संपूर्ण टायरीचे बैल आहेत. बरोबर. तर मित्रांनो जोड्या सांगायला आहे.
यांचे एक्क्याण्णव हजार रुपये सांगायला, यांचे फायनल एक्क्याऐंशी हजार घ्यायचे.
बरोबर. एक्क्याऐंशी पर्यंत फायनल होणार आहे ते.
हो. यांना वर साहेब, यांना वर दिला
हा दिला का? कसा आला व्यवहार यांचा झाला? या दादा इकडे.
याकडे या, पुढे या. चल करा त्याला.
नाव काय आपल्याला?
मोहन आगा ज्ञानेश्वर
आ- आ- कसं धाव जरा धाव.
कुठले आपण?
अरे ते
बिल्लोडचे आहेत.
सिल्लोड तालुका.
मित्रांनो या गोऱ्याचा व्यवहार झालेला आहे.
ते- ते धाव जरा.
परत एकदा नाव सांगा आपल्याला.
त्यांचा मला
ज्ञानेश्वर अं, शांताराम घुगे.
बरोबर.
त्यांचा काल मला फोन होता, दादा नाही मी तुमच्याकडे तो गोरा घ्यायला खास खास येतोय, नावावर आले ते आपल्याकडं, मग त्यांच्यासाठी एक गोरा आपू त्याला तो तो दिला सगळं सगळं चोवीस हजार दिला, चोवीस हजार दिला.
बरोबर. बरोबर. दिलेला आहे. कसा गेला सर व्यवहार? चोवीस हजारला.
हो.
बरोबर. तर मित्रांनो आदत होता, पाहू शकता चोवीस हजारला व्यवहार झालेला आहे. नावावर आलेले आहेत ते म्हणून व्यवहार सकाळी आपण करून दिलेला आहे.
हो हो साहेब, हा सगळं सगळं फक्त अ- अ- फक्त त्यांची फक्त बोवणी केली फक्त.
आपण नावावर दिलेला आहे फक्त तो बोनी केलेली आहे. पाहू शकता मित्रांनो गोरा पण चांगला ना.
जास्त वेळ साहेब प्युअर एकदम.
बरोबर.
आदत है हो, बच्चा है अभी.
आता ते अजून लहान आहे.
झालं ते ना ते सामान व्यवस्था बघ ते.
आदत आहे ना तो लहान आहे. बरोबर. तर या जोडीची अण्णा
चल तेच चांगलं शिंगले काय सांगू.
एक्क्याण्णव हजार रुपये एक्क्याऐंशी हजार फायनल द्यायचे.
ही जोडी एक नंबर आहे ना. एक्याऐंशीला फायनल द्यायची फक्त एक रुपयावर जोडी जाणार आहेत.
हो एक रुपये नाही द्यायचे फक्त आज. एक रुपया आपण उडू द्यायची, दोन दिवस चार दिवस बोली करू.
कारण आपल्या या जोड्या गॅरंटीच्या असतात संपूर्ण.
हो हो.
बरोबर. या जोडीचे सांगायला पंच्याहत्तर आहे.
यांचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला.
आणि कसे होतील हे?
हे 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 म्हणजे पहिले पासष्ट द्यायचे, पासष्टला पासष्ट द्यायला पाहिजे.
पासष्टला द्यायचे ते फायनल. बरोबर. हा.
यांची एक पाच सांगायला आहे.
बरोबर.
एक पंच्याऐंशी एक्क्याण्णवला फायनल द्यायचे.
एक लाख पाच सांगायला आहेत, पंच्याण्णव पर्यंत द्यायचे आपल्याला हे.
हो.
मित्रांनो जोड्या वगैरे एकदम क्वालिटीचे आणलेले आहेत आज बाजारामध्ये.
यांची एक लाख दहा हजार रुपये आणि एक्क्याण्णव पंच्याण्णव फायनल द्यायचे.
बरोबर. ही मागितली का कोणी बाजारामध्ये?
हो ऐंशी एक्क्याऐंशीला ब्याऐंशीला त्याच्या मागून राहील.
ऐंशी एक्क्याऐंशीला मागितली गेली. मित्रांनो जोडी एकच नंबर आहे, पाहू शकता तुम्ही पूर्ण बाजारामध्ये असे जोड्या पाहायला भेटणार आहे.
कुठं अमोल
क्वालिटीच्या जोड्या सोडा बरं जोडीला. जोड्या चांगला आहे मित्रांनो. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो अण्णा शेडेंचा वाला. आणि आपल्याला या ठिकाणी एक रुपयावर सुद्धा जोडी भेटणार आहे आज.
झुपून झुपून
झोपून भेटणार आहेत. संपूर्ण टायर गाडीला चालू जोड्या आलेल्या आहेत. मोठ्या मापाच्या जोड्या आहे मित्रांनो.
घ्या घे.
हे गावरान आहे अण्णा हे मोठ्या मापाची एकदम खतरनाक.
हो गावरान गावरान घे. एकदम म्हणजे थांब ना थांब ना दाव कर दाव कर.
पहा मित्रांनो जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही. तुम्हाला जरी जोडी जरी घ्यायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता.
अगं कुठं
हे पहा मित्रांनो जोडी हे एक नंबर मोठ्या मापाची गावरान जोडी मित्रांनो, एकदम गरीब आहे.
एकदम गरीब आहे. मारक्या पारक्या सगळं त्यांची पुरी बोली करू साहेब आम्ही त्यांची फुल गॅरंटी करू.
फुल गॅरंटी असणार यांचीवाली. बरोबर.
त्यांनी बायला बकरा मुंडे झाले तरी बद्दल ठेवायची नाही बैल.
बरोबर. मित्रांनो एक सारखे दिसणार आहेत सेम एकदम.
दोघं भाऊ होते.
दोघी भाऊ भाऊ एक क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे.
हो.
गॅरंटी देऊ.
पाहू शकता आपण.
पुढे घे.
तुम्हाला जरी जोडी घ्यायची असेल मित्रांनो कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करू शकतात.
अरे दे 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 काठी दे दादा दे.
अतिशय क्वालिटीची जोडी मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितले.
आले आले घे.
पाहू शकता आपण या ठिकाणी जोडी वगैरे.
आवाज आहे भूषण पुढं माणूस आहे.
इकडे दात दात
हे पहा मित्रांनो जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी.
दात
फुल गॅरंटीची जोडी. नमस्कार दादा.
त्यांना त्याच्याकडे देऊन द्यायचे.
हे पाहून घ्या.
पहा मित्रांनो दात वगैरे पाहू शकता.
दात पाहून घ्या दात.
अण्णा कितीला मागणी आलेली यांचीवाली?
अहो, साहेब, त्यांचे ब्याऐंशी त्र्याऐंशी हजार मागू राहिले.
कितीला मागता हिला? बाईची त्र्याऐंशीला मागितले गेले बैल. बरोबर मित्रांनो जोडी.
त्यांची काय त्यांची काळपासून मागणी चालू आहे साहेब.
बरोबर. आणि कुठली खरेदी होती अण्णा ही?
ते आपलं घाटावरची करते घाटावरची ते आपले खास शेतकऱ्याचे बैल होते एकदम या दोस्तांचे बैल होते.
घाटावरची खरेदी. एकच नंबर जोडी मित्रांनो, पूर्ण बाजारामध्ये तयार जोडी एकदम. बरोबर. बरोबर.
तुम्हाला यायचं साहेब, आम्ही किती वेळ सांगितलं खरंच म्हणजे म्हणजे खरं पटणार रे पण त्यांची गॅरंटी फुल देतो आम्ही तुम्हाला एक रुपयाला बैल देऊ बस.
बरोबर खरी बात आहे. फुल गॅरंटी असणार यांचीवाली संपूर्ण कामाला चालू आहे ते एकदम.
हो, आनंद आनंद फार गरीब आहे.
बरोबर.
हा, हेच हेच मागते ब्याऐंशीला कालपासून हे राजनगावचे.
असं आहे का? ब्याऐंशीला मागितले गेले. कुठले दादा तुम्ही? रांजणगावचे. नाव काय आपल्याला?
गुलाबराव पाटील.
सुखदेव गुलाबराव पाटील. मित्रांनो जोडी मागितली गेली, अतिशय क्वालिटीची जोडी मित्रांनो, गावरान जोडी आणि संपूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो.
सगळं सगळं साहेब, त्यांची बोली अजून एक राहील ट्रॅक्टर फसला तर काढून देऊ आपण हो बोली करू बस.
फुल गॅरंटीची जोडी एकदम. हो. बरोबर. ते सुद्धा काढून दिले ते. म्हणजे एवढी पॉवरफुल जोडी एकदम.
हा बोली करू तिची बोली करू डायरेक्ट आपण
बरं मित्रांनो, पाचशे पंच्याहत्तर महेंद्र सुद्धा काढून गेली मित्रांनो. एवढी पॉवरफुल जोडी आणि मोठ्या मापाची खतरनाक जोडी पाहू शकता तुम्ही.
एक वर्षाच्या पोराजवळ द्यायचे बैल.
बरोबर. बरोबर बरोबर. मागू शकता मित्रांनो, जोडी चांगली आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
गरीब आहे बा
आणि आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
ठीक आहे घ्या ठीक आहे घ्या.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेसष्ट सत्तावन्न सदोतीस.
बरोबर.
अण्णा चौधरी चाळीसगाव.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्या. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करण्याचा.
हजार रुपयाला मागताय
आपली दावा रे बेटा.
चोपनला मागताय बरोबर.
हा मी त्यांना साठ हजार रुपये बोललो
हो.
बरोबर.
नाव सांगा इकडं.
नाव काय आपल्याला?
हा आपली दावा
कुठले तुम्ही?
पांडुरंग देवदास.
बरं कितीला मागताय ते?
चौ- हे चोपन्न हजार रुपयाला मागताय ते मी त्यांना साठ हजार रुपये सांगितले.
चोपनला. तुम्ही किती सांगितले मग? साठ हजार रुपये सांगितले आपण.
हो द्यायचे आपल्याच गावाचे आहे ते ऊसतोडीवाले म्हणून म्हटलं जाऊ द्या, मी होऊन त्यांना सांगितलं हे जोडी घेऊन जा म्हणून हा बरं दादा बोला बरं.
बरोबर. गावाचे ते. बरोबर. घेऊन जा म्हणून बरोबर.
किती ना मामा?
अहो चप्पल पंचावन्न करू नका फक्त हे द्यायची किंमत आहे फक्त.
अरे हानू मत. लाव रे तम रे तमनन करे रे ते काही.
हो द्यायची आहे फक्त आज पंडित दादाला बैल.
नमस्कार दादा, अरे सामान आहे.
नमस्कार नमस्कार.
अरे कितला राहिला?
काही नाही, थोडंच राहिले फक्त आठ राहिले आता हा काय ते चोपन्न हजार म्हणून राहिले.
थोडं राहिलं का? बस थोडं झटका बरा दादा. कितला राहिला आपला?
हा.
हा तुम्ही काय सांगितलं?
मी त्यांना दोन कमी सांगून दिले आता दोन कमी
हा ही छप्पन हजार केडी केडा दोन दिन ना नाही ना आप काय मत अरे मोबाईल पर दे रे काय मत बोल.
नाही हो. नाही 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 अठ्ठावन्न हजार अठ्ठावन्न हजार फक्त नाही हो नाही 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 हा दादा नाही नको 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 नाही हो नाही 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 रे पप्पू दादा नको हे अठ्ठावन्न हजार रुपये फायनल किंमत आहे दादा नाही आहे मग धर आहे घे फिरून ये धर
छोड. ए, काय जान दे रे. ए, कांदे में झाटवारी तोड़ता है अरे जान दे, दे, रे जा रे. नाही रे दे रे. अरे बा राजू. ए घबरा मत काय कोणी ले मार ताप मार रे ताप
बरं आहे पकड
जा दे रे.
रे.
नाही हो पाटील तुम्हाला नाही माहिती बरं आहे घे जाऊ दे.
अरे महंगे चीजें रे महंगे चीजें रे.
जाऊ दे उभा.
ये कौन सा काढ़े तो तुमने ना करन रे. हाँ नवाब के केड़ा रे.
काय पबदा उडव ना हो.